बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला तालुक्यातील कोटम गावात ग्रामदैवत जगदंबा मातेची यात्रा यात्रेची जय्यत तयारी पूर्ण झाली असून समितीबरोबरच ग्रामपंचायत ही नवरात्र उत्साहात पुढाकार घेऊन भाविकांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून देत आहेत. यात्रेत मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असल्याने ग्रामपंचायतीच्या वतीने दुकानदारांना व्यवस्थित जागा वाटप करण्यात आले आहे. त्यामुळे बाजारपेठेतील गोंधळ टाळून भाविकांना शिस्तबद्ध पद्धतीने खरेदी करता येईल अशी व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून ग्रामपंचायत कोटमगावच्या वतीने पिण्याच्या पाण्याची सोय, स्वच्छतागृहांची सुविधा तसेच साफसफाईची व्यवस्था केली आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ग्राम ग्रामपंचायतीने कोटमगाव यात्रा नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीससाठी पूर्वतयारी चालू केलेली आहे. ग्रामपंचायतीने सीमांकन करून जागा वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे परिसरातील स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची सुविधा आणि आरोग्य सुविधा भाविकांसाठी आम्ही पूर्वतयारी केलेली आहे. अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील नवरात्रोत्सव साजरा करण्यासाठी, शांततेत साजरा करण्यासाठी आम्ही ग्रामपंचायत प्रशासन सज्ज आहोत.
श्री महाकाली महालक्ष्मी महापर महासरस्वती सालाबाद पना सालाबादप्रमाणे येणारा नवरात्र उत्सवाची पूर्वतयारी जय्यत चालू आहे. अ, जत्रेची दुकानं येऊन अ, आले आलेले आहे, मोठ्या प्रमाणात आलेले आहे. त्यांचं जागा वाटपचं का- काम चालू आहे, ते एक, अ, दोन दिवसापासून चालू आहे.
कोटमगाव खुर्द ग्रामपंचायतीच्या वतीने यावर्षीसुद्धा दरवर्षीप्रमाणे अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे. आ, जवळपास सहा पाचशे ते सहाशे दुकानं, त्याचबरोबर विविध पाळणे आणि सुंदर असं नियोजन आखणी करून त्या त्या ज्या दुकानदारांना त्या ठिकाणी वाटप केलेले आहे. त्याचबरोबर त्या दुकानदारांना खाद्यपदार्थ, त्या दुकानदारांना सूचना देण्यात आल्या आहे की फायर एक्सटिंग्विशर संबंधित सुरक्षेच्या सर्व उपाययोजना त्यांनी कराव्या आणि त्या त्या संदर्भात तशी त्यांना सूचनाही करण्यात आलेल्या आहे.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.